नमस्कार, मी रोहित जोगदंड. प्रबुद्ध भारतमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. सध्याच्या राजकीय घडामोडीमध्ये prakashambedkar आणि vanchit bahujan aghadi हे केंद्रस्थानी आहे. इंडिया आघाडीमध्ये समावेश असो किंवा सद्य राजकारणावरील बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका ही नेहमीच चर्चेचा विषय राहिलेली आहे. येत्या 20 जानेवारी 2024 रोजी अमरावती या ठिकाणी लोकशाही गौरव महासभा होणार आहे. वंचित बहुजन आघाडीकडून या सभेची जयंत तयारी करण्यात आलेली आहे. ठिकठिकाणी बॅनर, पोस्टर हे लावण्यात आलेले आहे. या महासभेला बाळासाहेब आंबेडकर हे प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित राहणार आहे. यापूर्वीही वंचित बहुजन आघाडीच्या महाराष्ट्रभर सभा झालेल्या आहे. मुंबई येथील गायरानासाठी काढलेला मोर्चा असो, लातूर, अहमदनगर, सातारा, बीड, अकोला, धुळे, सटाणा, सांगली, जळगाव, नागपूर आणि मुंबई येथील झालेली संविधान सन्मान महासभा, या सभांना प्रचंड गर्दी झाली होती. या सभांना नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. याचप्रमाणे अमरावती येथे होत असलेल्या लोकशाही गौरव महासभेला जवळपास 2 लाख नागरिक येण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या सभेची चर्चा संपूर्ण अमरावती जिल्ह्यामध्ये होत आहे. तर वंचित बहुजन आघाडीकडून या सभेला येण्यासाठी आवाहन करण्यात आलेले आहे.